तर नमस्कार, कसे आहात? मजेत असाल अशी आशा करतो. तर स्वागत आहे तुमचं Sayaji Thorat Karmala ह्या यूट्यूब चॅनलवरती. मंडळी, आत्ता नियोजन चालू आहे ते आमच्या एका छानशा शूटचं. आणि झालं का? तर आमच्यासोबत आहेत, बघू शकता तुम्ही, सचिन दादा नागणे, जे की इंस्टावर चांगल्या पद्धतीचे व्हायरल आहेत, ते पण स्टार आहेत बरं का. तर झालं का? पुढे या. सचिन दादा, कसं वाटतंय काय?
बरं. लय भारी वाटतंय. तुम्ही आला ती खूप आनंद झाला आम्हाला सुद्धा.
आ नक्की.
हो, नक्की.
तर सचिन दादांचं म्हणणं येतं आहे की तुम्ही आमच्या घरी आलात तर इतका आनंद झाला सीमय्या. आणि ज्याच्या खांद्याला खांदा लावून म्हणजे सचिन दादाच्या जी त्याची अर्धांगिणी आहे ती म्हणजे सीमा, हे पण खूप छान ॲक्टर आहे बरं का. एवढी छान आहे की तिला फारसं सांगायची काय गरज नाही. आणि आता आमचं शूट आहे, तुम्ही बघू शकता हे कॅमेऱ्यावरती शूट करणं, कॅमेरा दाखवा त्यांना. आणि कॅमेऱ्यावरती आम्ही आत्ता एक जबरदस्त असा कॉन्टेंट क्रिएट करणार आहे, शूट करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहाल अशी आशा करतो. आणि हो, चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा विसरू नका. आणि हा हा व्हिडिओ फेसबुकवर बघत असाल तर एक लाईक आणि कमेंट झालीच पाहिजे, किंवा हा व्हिडिओ यूट्यूबवर बघत असाल तरीही लाईक, शेअर आणि कमेंट झालीच पाहिजे. दादा काय सांगाल अजून माझ्याबद्दल? माझे व्हिडिओ तुम्ही
तुमचे व्हिडिओ आम्ही खूप बघतो बरं का, आणि खूप दिवसापासून बघतोय, असं नाही की आताच बघतोय.
हां क्या बात,
जवळजवळ मला वाटतं दोन वर्ष झालं व्हिडिओ बघतो तुमचं. असं बघितलं की तुमच्या व्हिडिओमधून कधी कधी असं होतं की हा व्हिडिओ असं बनवतात, दुसऱ्याला रडवतात का स्वतःच काय दाखवतात.
क्या बात, क्या बात है, क्या धन्यवाद सचिन दादा.
आमच्या वेळेत तर असे वेळा डोळ्यात एक वेळा पाणी आलं की सांगू शकत नाही.
माझा एवढा काय असं सचिन दादा एवढा माझा जवळचा मित्र आहे. आणि सीमा, तू व्हिडिओ बघते आणि कसं वाटतं काय त्या व्हिडिओमध्ये?
हो. व्हिडिओ एकदम असं इमोशनल आणि छान बनवता आणि तुमचे व्हिडिओ खूप आवडतात मला.
Thank you thank you. तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. आणि हो, जो पण आमचा व्हिडिओ येणार आहे तो नक्की बघा बरं का. आता ही तयारी चालू आहे आणि तो पण इतका जबरदस्त कंटेंट असणार आहे. बस बघा आणि बघतच राहा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.